नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर आज आपण चौऱ्याण्णव भाग बनवतोय आणि आज आपला विषय जमीन लेवल करणं तोट्याचं किंवा चुकीचं. हा व्हिडिओ बनवण्याचं कारण एकमेव, आपण बघितलेलं आहे जून जुलैमध्ये बरेचसे शेतकरी मोसंबी, संत्रा, लिंबू किंवा अदर फळपीक असेल याची लागवड करता. बरेचसे शेतकरी काय करतात, लागवड करताना आपली जमीन लेवल करता, अर्धा फूट, एक फूट, पाऊण फूट ही मशनीद्वारे जमीन याकडेची त्याकडेला ढकलून म्हणा किंवा चढउतार असेल तर ती कशा त्यांच्या पद्धतीने एक लेवल करता. तर आपण बघितलेले लेवल केलेल्या जमिनीमध्ये गहू असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, कपाशी असेल, मका असेल, ऊस असेल, तूर असेल, कोणतंही पीक घ्या, हे आपल्याला तीन वर्ष, सलग तीन वर्ष उत्पादन देत नाही. त्याचप्रकारे मोसंबी, संत्रा, लिंबू कोणतीही फळबागाची आपण लागवड जर केली तर लेवल केलेल्या जमिनीमध्ये त्या ठिकाणी त्या पिकाची वाढ होत नाही, मंदगतीने वाढ होते, ग्रीनरी व्यवस्थित राहत नाही, आउटपुट चांगलं येत नाही. तर जमीन लेवल केल्यामुळं नेमके काय प्रॉब्लेम त्या ठिकाणी निर्माण होता याविषयी आपण सविस्तर चर्चा करणार. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघितलेलं असेल कोणत्याही प्रकारच्या वनस्पतीला जगण्यासाठी, वाढण्यासाठी, फळं फुलं देण्यासाठी सोळा घटकाची गरज असते. सतरावा सिलिकॉन म्हणून एक घटक आहे, आपण सतरा पकडू. सतरा घटकाची जी गरज असते त्यापैकी तुमचं हायड्रोजन असेल, ऑक्सिजन असेल, कार्बन असेल, नायट्रोजन असेल, हे वातावरणातून पिकांना मिळतात. त्याच्यानंतर बाकीचे जे घटक आहे ते जमिनीतून पिकाला घ्यावं लागतात. मग आता ज्यावेळेस हे घटक आपल्याला जमिनीत पिकाला घ्यावं लागतात जमिनीतून, तर ते डायरेक्टली घेत नाही. आपण बघितलेलं आहे बॅक्टेरिया त्याच्यावरती प्रक्रिया करता आणि पिकाला ज्या स्वरूपात पाहिजे, ज्या अवस्थेत पाहिजे त्या अवस्थेत त्या घटकाचं रूपांतर करून त्याच्यानंतर ते आपल्या पिकाला मिळतं आहे. तर आपण बघितलेलं आहे नायट्रोजनचं रूपांतर नायट्रेटमध्ये झाल्याच्या नंतर पिकाला मिळतं आहे. फॉस्फरस असेल, पोटॅश असेल, तुमचं सेकंडरी कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर असेल, तुमचं ferrous, manganese, copper, molybdenum, boron जे असेल याला आपण मिनरल म्हणतो. जमिनीमध्ये जे मिनरल असतात ह्या मिनरल्सचं कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर जे सोळा घटक आहे, या सोळा घटकांपैकी जनरली तेरा चौदा घटकाचं विघटन जोपर्यंत होत नाही बॅक्टेरियाच्या माध्यमातून, जीवाणूच्या माध्यमातून, तोपर्यंत ते पिकाला भेटत नाही. मग आता आपण बघितलेलं आहे जमिनीमध्ये आपल्या नऊ इंचापर्यंत जास्तीत जास्त जीवाणूची संख्या असते. जमिनीमध्ये नऊ इंचापर्यंत जीवाणूची संख्या ही जास्तीत जास्त असते आणि म्हणून आपण जी वरची नऊ इंचाची जी माती आहे ती जर लेवलिंग केली तर आपले जीवाणू त्या ठिकाणी राहत नाही आणि मग आपल्या पिकाला लागणारे अन्नद्रव्ये मिळत नाही, म्हणून त्या ठिकाणी पिकाची वाढ कमी होते. मग आता नुसते जीवाणू त्या ठिकाणी राहत नाही, सेंद्रिय कर्ब ज्याला म्हणतो आपण, सेंद्रिय कर्ब म्हणजे काय?
ज्या ठिकाणी आपल्या जमिनीमध्ये बॅक्टेरियाची संख्या जास्त असते त्या बॅक्टेरियाच्या संख्येवर आपला सेंद्रिय कर्ब अवलंबून असतो. सेंद्रिय कर्ब म्हणजे जो जीवांचं अवशेष म्हणा, पालापाचोळ्याचा अवशेष म्हणा, जे रॉ मटेरियल म्हणजे जे पूर्वी सजीव होते नंतर मृत झाले, अशा प्रत्येक जीवाच्या अवशेषापासून सेंद्रिय कर्ब त्या ठिकाणी बनला जातो. तो सेंद्रिय कर्ब हा जमिनीमध्ये नऊ इंचापर्यंत असतो, मॅक्सिमम नव्वद टक्के नऊ इंचापर्यंत असतो आणि आपण तो सेंद्रिय कर्ब ढकलून देतो, म्हणजे ते जीवाणू ढकलून देतो. त्याच्यानंतर जे मिनरल्स असतात, भले तुमच्या जमिनीमध्ये तुम्ही लेवल केल्यानंतर जीवाणू सोडणार, परंतु जमिनीमध्ये असलेले मिनरल म्हणजे जे खनिज, ज्याच्यामध्ये calcium, magnesium, sulphur, ferrous, manganese, copper, molybdenum, boron, zinc, तुमचं फॉस्फरस, पोटॅश, जे नायट्रोजन, जेही मिनरल्स असतात हे मिनरल्स तुमचे ढकलल्या जातात. तुम्ही भलेही बॅक्टेरिया सोडले, परंतु बॅक्टेरियाला जे पिकांना अपटेक करायचे असते मिनरल्स, अन्नद्रव्य जे द्यायचे असते, ते मिनरल्स तुमचे त्या ठिकाणी लोटले जातात. म्हणून तुमच्या जमिनीमध्ये लगातार तीन वर्ष लेवल केल्यानंतर पीक चांगल्या प्रकारे येत नाही. मग आता आपल्याला माहीत असतं जमिनीमध्ये, तुम्हाला मी आधी सांगितलेलं आहे, जमिनीमध्ये पंचवीस टक्के ऑक्सिजन, पंचवीस टक्के तुमचं पाणी, पाच टक्के मिनरल आणि पंचेचाळीस टक्के सॉरी पाच टक्के सेंद्रिय कर्ब आणि पंचेचाळीस टक्के मिनरल, म्हणजे एकूण शंभर टक्के ज्या ठिकाणी जमिनीचा रचना असेल, पंचवीस टक्के पाणी, पंचवीस टक्के ऑक्सिजन, पाच टक्के सेंद्रिय कर्ब आणि पंचेचाळीस टक्के मिनरल, अशी रचना ज्या जमिनीमध्ये असते त्या जमिनीमध्ये कोणत्याही प्रकारचं पीक एकदम उत्तम पद्धतीने येतं. आणि आपण हे असं असं ज्या ठिकाणी नसणार त्या ठिकाणी पीक चांगल्या प्रकारे येत नाही. मग आपण लेवल करून आपण त्या ठिकाणचा ऑक्सिजन कमी करतोय, आपण त्या ठिकाणी सेंद्रिय कर्ब कमी करतोय, आपण त्या ठिकाणचे मिनरल कमी करतोय. ठीक आहे, पाऊस पडल्यानंतर पाण्याचा संचय त्या जमिनीमध्ये होईल, परंतु जी वरची नऊ इंचाची जमीन असते ती तुमच्या पिकांना म्हणजे पाणी पोच पाणी धरून ठेवण्याची, मॉइश्चर धरून ठेवण्याची क्षमता असते, तीसुद्धा या ठिकाणी कमी करतो. म्हणजे आपण जमिनीची टोटल संरचना या ठिकाणी बिघडवतो. वरचा एक इंचाचा थर आपण लोटून, सॉरी नऊ इंचाचा, मग हा नऊ इंचाचा थर खूप मॅटर करतो कोणत्याही पिकांसाठी. तर आपण बघितलेलं आहे मोसंबी लागवड करायची एक मीटरपर्यंत माती ग्राह्य धरतो, छोटे पीक असेल एक फुटापर्यंत ग्राह्य धरतो, परंतु तुम्ही म्हणत असाल मोठे झाडं आंबा चिंच यांनाही एक फुटाची माती काय मॅटर करते? ज्यावेळेस तुमच्या पिकाची योग्य वाढ होत नाही तोपर्यंत आपल्याला वरचा नऊ इंचाचा थर कामाचा असतो, त्याच्यानंतर ते पीक प्रौढावस्थेत जाणार. तुम्ही ही जमीन लेवल करा, तिथं आंबा लावा, चिंच लावा, ती वाढत नाही.
जेव्हा ती प्रौढ होईल, मोठी होईल, त्यावेळेस खालच्या मातीतून अन्नद्रव्य त्या पिकाला मिळते. परंतु सुरुवातीचं नऊ इंच म्हणजे आईसारखं असतं हे. वरचे नऊ इंच म्हणजे लेकराची आई, तशी आपली ही नऊ इंचाची जमीन ही पिकांची आई असल्याकारणाने आपण जर ती लेवल केली तर आपल्याला त्या ठिकाणी क्रॉप चांगल्या प्रकारे येत नाही. म्हणून लेवल करणं ही चुकीची गोष्ट आहे. फळबागासाठी लेवल मॅटर करत नाही, कारण ड्रिप इरिगेशन पद्धतीने लेवल नसलेल्या जमिनीमध्ये सुद्धा तुम्ही फळबाग घेऊ शकता. ज्यांना लेवलच करायचे असेल तर मग लेवल केल्यानंतर त्या ठिकाणी आप बाहेरून गाळाची माती त्या ठिकाणी आणावं लागते, किंवा लेवल करत असताना वरच्या नऊ इंचाची माती साईडला आपण लावून नंतर लेवल करून ती सगळीकडे पसरवणं गरजेचं असतं. कारण लेवल करायच्या पद्धत बरेचसे प्रकार असतात, परंतु शेतकरी चुकीच्या पद्धतीने जमिनीची लेवल करता आणि आपल्या त्या ठिकाणी नुकसान करून घेता. तर शेतकरी मित्रांनो, मोसंबी, संत्रा, लिंबू लागवड करत असताना आपण बघितलेलं आहे लागवडीचे नियम असतात. आपण एक बाय एकचा गड्डा करणे, त्याच्यामध्ये वीस ग्रॅम ट्रायकोडर्मा वापरणे, सिंगल सुपर फॉस्फेट अर्धा किलो, त्याच्यानंतर तुमचं शेणखत असेल तर ते पाच किलो मातीमध्ये मिक्स करून एप्रिल मे महिन्यामध्ये त्या ठिकाणी मार्कआउट करून ते माती आड करणे, नंतर जुलै ऑगस्टमध्ये त्याच ठिकाणी प्रॉपर झाड लावणे. याच्यामुळं आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब सुधारतो, पिकाची वाढ त्या त्या ठिकाणी चांगली होते. आपण बघितलेले चुनखडीयुक्त जमिनीमध्ये मोसंबीची लागवड करू नये. उत्तम पाणी निचरा होणारं क्षेत्र मोसंबीसाठी योग्य असतं. त्याच्यानंतर आपण बघितलेले मोसंबीची लागवड करत असताना ओरिजिनल न्यू सेलार किंवा तुम्हाला जी व्हरायटी आवडेल, परंतु न्यू सेलार आर्थिकदृष्ट्या उत्पादन देणार असल्या कारणाने जंबेरी खुंटावर न्यू सेलार ह्याच व्हरायटीची आपण निवड करायला पाहिजे. गॅरंटेड ज्या ठिकाणी रोपं मिळेल त्या ठिकाणाहून रोपं घेणं गरजेचं असतं. अंतरासंदर्भातही आपण बन ब बोललेलो आहे की मोसंबीचे लागवड करत असताना कोणत्या जमिनीमध्ये कोणत्या अंतराची निवड करावी, अशा सविस्तर विषयावर आपण आपल्या चॅनलवर चर्चा केलेली आहे. आपल्या चॅनलचं नाव आपल्याला माहीतच असेल, आवड मोसंबी शेतीची. आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करू शकता. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, ऑल नोटिफिकेशन बटन क्लिक करा, जेणेकरून आमचे जे अपडेट असतात ते तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा.